आगमन काळातील दुसरा रविवार, वर्ष तिसरे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपण स्वतः कसे आहोत? आपण कशा प्रकारचं जीवन जगत आहोत? आपली सत्कर्मे आणि आपली दुष्कर्मे काय आहेत? आपल्यामध्ये असलेले सद्गुण आणि आपल्यामधील दुर्गुण, आपल्यामधील आपल्या चांगल्या सवयी आणि वाईट सवयी याविषयी आपणास जाणीव आहे. भूतकाळात आपण केलेले, वर्तमान काळामध्ये आपण करीत असलेले आपले खरे खोटे कारनामे, सर्व प्रकारच्या उलाढाली ही आपणास माहीत आहेत. प्रभूच्या सहवासामध्ये आपण प्रत्येकानं स्वतःचा अगदी प्रामाणिकपणे आढावा घेतला तर आपण आपल्या सोयीनुसार स्वतःच्या स्वार्थापोटी जीवनामध्ये आपण काय काय केलेलं आहे, आपल्या हातून कोणत्या प्रकारचे अपराध घडलेले आहेत याची आपणास कल्पना आहे, जाणीव आहे. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो कमी अधिक प्रमाणामध्ये खाचखळगे आहेत, जीवनामध्ये चढउतार आहेत. स्वतःच्या सोयीसाठी आपण आपल्या जीवनामध्ये वेडे वाकडे वाकडे तिकडे मार्ग अवलंबिलेले आणि अंगीकारले आहेत. जीवनामध्ये सन्मार्गानं आणि सरळ चालण्याऐवजी जाणून बुजून चुकीच्या मार्गानं, चुकीच्या वाटेनं आणि चुकीच्या दिशेनं आपण मार्गक्रमण केलेलं आहे, आपला प्रवास झालेला आहे. आगमन काळातील या दुसऱ्या सप्ताहात प्रवेश करीत असताना आजची वाचने आपणास आपल्या पापांबद्दल पश्चाताप करण्यासाठी, परमेश्वराकडे परत येण्यासाठी पाचारण करतात, प्रेरित करतात, बोलावतात, आमंत्रण देतात. आजच्या लोकलिखित पवित्र शुभवर्तमानामध्ये योहान बाप्तिस्ता परमेश्वरापासून दुरावलेल्या, जीवनामध्ये बहकलेल्या, पापांच्या गुलामगिरीमध्ये अडकलेल्या लोकांना पापांच्या क्षमेसाठी पश्चाताप करून बाप्तिस्मा घेण्यासाठी बोलावत आहे, जनजागृती करीत आहे. आपल्या जनजागृतीच्या आध्यात्मिक मोहिमेमध्ये तो सर्वांना उद्देशून म्हणतो की परमेश्वराचा मार्ग तयार करा, त्याच्या वाटा नीट करा, खडकाळीच्या वाटा सरळ आणि सपाट करा. संदेष्टा योहान बाप्तिस्ता मानवी जीवनातील पापांच्या खाच खळग्याविषयी, दुष्कर्माच्या दुर्गुणांच्या खडकाळीविषयी आणि स्वार्थाच्या वाकड्या तिकड्या वाटेविषयी आणि मार्गाविषयी आपणास सांगत आहे. या पापांच्या गुलामगिरीमधून, या दुष्कर्माच्या मोहजाळ्यामधून आपण खरोखर मुक्त व्हायचं असेल, प्रभूसमोर आपल्याला निर्दोष आणि निष्कलंक उभं राहायचं असेल, तर प्रत्येकानं सर्वप्रथम वैयक्तिक स्तरावरती पश्चाताप करणं हे गरजेचं आणि अत्यावश्यक आहे. हे प्रभू, मी पापी आहे, मला पश्चातापाची गरज आहे. ही इच्छा सर्वप्रथम आपल्या प्रत्येकाच्या हृदय आणि मनी निर्माण होणं अत्यावश्यक आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, पश्चाताप करण्यासाठी आपलं मन आणि हृदय एकत्र आलं, आपले मन आणि हृदय राजी झालं, त्यांना एकमेकांची सोबत साथ आणि सहकार्य मिळायला हवं. एकत्र पश्चाताप करण्याची इच्छा प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो एकदा का मनी निर्माण झाली तर हृदय परिवर्तनासाठी त्या हृदयाची साथ मनाला मिळायला हवी, तरच मनी निर्माण झालेली पश्चातापाची इच्छा हृदयाच्या सहकार्यानं कृतीत आणता येतं. आणि मानवी जीवनामध्ये प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो परिवर्तन, बदल हा घडून येतो. हा आगमन काळ प्रभू येशू ख्रिस्त पुन्हा दुसऱ्यांदा परत आपल्या वैभवानं येत आहे. त्याचा मार्ग तयार करण्यासाठी, प्रभूच्या वाटा नीट करण्यासाठी आहे. Therefore our hearts should be ready and our mind should be prepared to receive Jesus, to welcome Jesus and to greet Jesus in our midst. या आगमन काळामध्ये आपल्या जीवनाच्या ओबाड दोबाड वाटा, आपल्या जीवनाचे आडवे तिडवे मार्ग आपणास पश्चाताप करून सरळ, सपाट आणि नीट करायचे आहेत. दोन हजार चोवीस वर्षांपूर्वी अरण्यात घोषणा करणाऱ्याची वाणी त्यावेळच्या काही लोकांना ऐकली आणि योहाना करवी यार्देन नदीत पश्चातापाचा बाप्तिस्मा स्वीकारला. आपली मन, आपली हृदय प्रभूला स्वीकारण्यासाठी, प्रभूचं स्वागत करण्यासाठी सज्ज केली, तयार केली. बंधूंनो आणि भगिनींनो, आपली पापे, आपले दुराचार, आपली दुष्कर्मे हे आपणास ठाऊक आहेत. नाताळ निमित्तानं आपली घरे सजवताना, ख्रिसमसच्या सेलिब्रेशनची तयारी करताना मी माझ्या मनाची, माझ्या हृदयाची स्वच्छता, सजावट, डागडुजी आणि जनरल क्लिनिंग पश्चातापी अंतकरणाने करणार आहे का? या आगमन काळामध्ये ख्रिसमस निमित्तानं बाह्य सेलिब्रेशनची तयारी करताना, बाह्य देखावा हा सजवताना, झगमगीत आणि प्रकाशमान करताना आपली हृदय, आपली मनं घाणेरडी, अस्वच्छ आणि पापांच्या अंधारी आपण ठेवू शकत नाहीत. चेहऱ्यावरती मेकअप, आकर्षक अशी वेशभूषा, केशभूषा, अंगावरती रंगी बेरंगी भरजरी वस्त्रे, अंगा खांद्यावरती सोन्याचे दागिने, परंतु आपली मनं आणि आपली हृदय दुरावस्थेत, जीर्णावस्थेत, पापानं मलिन झालेली, कलंकित झालेली, दूषित आणि प्रदूषित अशा अवस्थेमध्ये, अशा प्रकारच्या मनस्थितीमध्ये प्रभूला आपण सामोरे जाऊ शकत नाहीत. आणि म्हणून या आगमन काळामध्ये आपल्या मनाची आणि हृदयाची आध्यात्मिक डागडुजी, जीर्णोद्धार होणं हे महत्त्वाचं आहे आणि गरजेचं आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, इस्रायल जनता परमेश्वराला प्रिय असलेली, परमेश्वराची निवडलेली प्रजा, परमेश्वरानं त्यांना आपल्या निगराणीखाली आणि जवळ ठेवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु मानवी स्वार्थी वृत्तीमुळे ते परमेश्वरापासून दुरावले, दुष्कर्माच्या जाळ्यामध्ये अडकले. परमेश्वरानं संदेष्टाकरवी पाठवलेल्या संदेशाकडे, त्या ईश्वरी वाणीकडे त्यानं जाणून बुजून दुर्लक्ष केले. परमेश्वराला आपल्या जीवनामधून दूर केले, आपल्या जीवनामधून घालून दिले आणि म्हणून त्यांना त्या वतन भूमीमधून निघावं लागलं. वतन भूमीच्या त्या सौख्याला ते मुकले. त्याचे परिणाम इस्रायल जनतेला बाबिलॉनच्या बंदिवासात भोगावे लागले. बंधूंनो आणि भगिनींनो, आपण वेळीच पश्चाताप केला नाही आणि म्हणून वाईट परिणामाला सामोरं जावं लागलं. त्या ईश्वरी प्रेमाला आणि कृपेला मुकावं लागलं. बाबिलॉनच्या भूमीमध्ये त्यांना अनेक दुःखांना आणि क्लेशांना सामोरे जावं लागलं. तिथं त्यांना आपल्या दुष्कर्माची जाणीव झाली. वतन भूमीमधील ईश्वर कृपेचे, ते प्रेमाचे आणि ते सौख्याचे दिवस त्यांना आठवले.
त्यांनी वेळीच पश्चाताप केला असता तर हे दुःखाचे क्लेशाचे दिवस त्यांना टाळता आले असते, परंतु तसे घडले नाही. मानवी स्वार्थी वृत्तीनं तसं होऊ दिलं नाही, तसं घडू दिलं नाही. पश्चाताप न केल्यामुळे त्यांना दुःखाला, संकटांना, अडचणींना सामोरं जावं लागलं. बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या पहिल्या वाचनामध्ये बारुख यिर्मया संदेशाचा सचिव परमेश्वराच्या वतीनं बाबिलॉनच्या हद्दपारीत असलेल्या दुःखात, वेदनेमध्ये, कष्टाने भाराक्रांत असलेल्या त्या इस्रायल जनतेला आशेचे, प्रोत्साहनाचे प्रभू शब्द ऐकवत आहे. आता लवकरच त्यांचे दुःखाचे दिवस सरणार आहेत. ते लवकरच आता आपल्या वतनभूमीमध्ये परतणार आहेत. आनंदाचे आणि हर्षाचे दिवस पुन्हा एकदा पाहण्याचं भाग्य त्यांना लवकरच लाभणार आहे. याविषयी हद्दपारीतील इस्रायल जनतेशी बोलताना संदेष्टा बारुख म्हणतो, हे यरूशलेम, तू आपली दुःखाची आणि निराशेची वस्त्रे काढून टाक आणि परमेश्वराच्या वैभवाचे सौंदर्य सदोदित परिधान कर. परमेश्वराकडून पूर्णत्वाचा अंगरखा आपल्या अंगावरती चढव, आपल्या डोक्यावरती अनंताचा मुकुट धारण कर, कारण परमेश्वर तुझे तेज आकाशाखालील प्रत्येक राष्ट्राला दाखवणार आहे. दुःखी कष्टी इस्रायल जनतेसाठी ते आशेचे शब्द होते, ते धीराचे शब्द होते. बंधूंनो आणि भगिनींनो, पौलाच्या दुसऱ्या वाचनामध्ये केवळ फिलिप्पीकरास नव्हे तर या आगमन काळाचं औचित्य साधून आपली पूर्वतयारी कशी असावी आणि आपण ती कशी करावी याबद्दल आपणापैकी प्रत्येकाला मार्गदर्शन करीत आहे की जे श्रेष्ठ, जे चांगलं आहे ते तुम्ही आपणासाठी निवडावं, ते तुम्ही पसंत करावं. प्रभू दुसऱ्यांदा येईस तोपर्यंत तुम्ही स्वतःला निर्दोष आणि निष्कलंक आणि निर्मळ ठेवावं. आपलं जीवन ख्रिस्ताच्या नीतिमत्वानं भरलेलं आणि बहरलेलं असं असावं, असं पौल आपणापैकी प्रत्येकाला सांगत आहे. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, दोन हजार पंचवीस जुबली वर्षामध्ये आपण लवकरच प्रवेश करणार आहोत. पवित्र वर्ष म्हणून हे साजरे करावे अशी प्रभूची पवित्र शास्त्रामध्ये या जुबली वर्षानिमित्तानं शिकवण आहे.
या जुबली वर्षामध्ये आपण वाईट गोष्टी सोडून चांगल्या गोष्टी करण्यासाठी हे जुबली वर्ष आपणास पाचारण करीत आहे. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, करूया का या आगमन काळात आपल्या जीवनामधील वाकडे तिकडे मार्ग सरळ? करूया का आपल्या जीवनातील पापांच्या खडकाळी वाटा नीट, सरळ आणि सपाट? करूया का आपले हे कलंकित मन आणि पापी हृदय शुद्ध, स्वच्छ, निर्मळ, निष्कलंक यंदाच्या या आगमन काळात जुबली वर्षाला आरंभ आणि प्रारंभ करताना? आमेन.